ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जातीतील उतरंडीतील सर्वोच्च शिखरावरील जाती व उतरंडीतील पायातील जाती यांचा आंतरजातीय विवाह होणे क्रांतिकारक आहेच. परंतु प्रॅक्टिकली समाजावर त्याचा कोणताच प्रभाव पडत नव्हता. अशा लग्नांना दहा-वीस पुरोगामी लोक सोडले तर जातीचे म्हणून कुणीच उपस्थित नसतात. त्यावर फारशी चर्चाही होत नाही व परिणामही साधला जात नाही. ही स्थिती होती ऐंशीच्या दशकात. अशा आंतरजातीय विवाहांमध्ये जात्योन्नतीचा दर्पही असतो. कनिष्ठ जातीच्या व्यक्तीनं ब्राह्मण मराठा जातीशी लग्नसंबंध जोडले तर आपली जात्योन्नती झाल्याचा इगो निर्माण होतो. जातीच्या नातेवाईकांना आंतरजातीय विवाहाबद्दल दुःख तर वाटतेच, परंतु त्यातल्या त्यात एक बरं झालं, महारा मांगाशी तर नाही ना झालं, चांगले शहाण्णव कुळी आहेत बरं का ते, किंवा अहो सुसंस्कृत ब्राह्मणांच्या घराशी विवाहसंबंध जोडले आहेत, महारा मांगांशी नाहीत, असे उद्गार ऐकायला मिळतात. महाराष्ट्र टाइम्स व लोकसत्तेसारख्या दिग्गज दैनिकांमध्ये स्पष्टपणे लग्नाच्या जाहिरातीत लिहिलेले असते, एस सी एस टी क्षमस्व किंवा दलित आदिवासी क्षमस्व. आणि अशा जाहिराती छापताना महाराष्ट्र टाइम्स व लोकसत्तेच्या ब्राह्मण संपादकांना कुठलीही लाजलज्जा वाटत नाही. आपण जातिविरोधी संविधानाच्या विरोधात जाहिरात छापत आहोत व देशाच्या एकूण संविधानिक संकेताशी गद्दारी करीत आहोत, याबद्दल त्यांना थोडीसुद्धा शरम वाटत नाही. अर्थात आंतरजातीय विवाहाची ही नवी लाईन पुन्हा मनुस्मृतीच्या जातीयवादाकडेच जात असल्यानं ते आवर्जून अशा जाहिराती छापतात. अशा परिस्थितीत आम्ही जाणीवपूर्वक एक निर्णय घेतला. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशीला आम्ही शो म्हणजे शोभा व मी आंतरपोटजातीय विवाह जाणीवपूर्वक केला. माळी जातीत फुलमाळी ही सर्वोच्च मानली जाते. त्यानंतर हळदेमाळी, जिरेमाळी, कांचमाळी अशी उतरंड तयार होते. वर फुलमाळी व वधू कांचमाळी असा तो आंतरपोटजातीय विवाह संपन्न झाला. मात्र दोन्ही पोटजातीतील अनेक मान्यवर तसेच इतर धर्मां जाती-धर्मांचेही लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा विवाह सत्यशोधक पद्धतीने झाल्यानं तो बराच परिणामकारक झाला. त्यानंतर मी स्वतःच अशा बऱ्याच तरुण-तरुणींचे विवाह लावलेत. ऐंशीच्या दशकातील या आंतरपोटजातीय विवाहानं सामाजिक अनैक्याची कोंडी फुटली व एकाच जातीच्या अंतर्गत पोटजातीतील सामाजिक ऐक्याची प्रतिक्रिया प्रक्रिया गतिमान झाली. आंतरपोटजातीय विवाहाचा टप्पा साधल्यानंतर कॅटेगरीच्या ऐक्याचा प्रश्न पुढे उभा राहतो. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व मागास जातींना तीन कॅटेगरीत विभागले. आदिवासी, दलित आणि ओबीसी. या कॅटेगरी आरक्षणाच्या सोयीसाठी असल्या तरी त्यात बाबासाहेब आंबेडकरांनी अंतर्गत सांस्कृतिक एकजुटता बघितली असावी. आदिवासी संस्कृती, त्यांचे सण, रूढी वगैरे पूर्णपणे वेगळे आहेत. त्यांचे मागासलेपण सर्वात जास्त आहे. त्याचप्रमाणे दलित जातींचे सांस्कृतिक साम्य बऱ्याच प्रमाणात ठळकपणे वेगळे दिसते.
ओबीसी कॅटेगरीतील जातींमध्ये कानबाई माता, भवानी माता, बैलपोळा, नवरात्रोत्सव वगैरेंचा अभ्यास केला तर सर्व जाती आपले जातीभेद विसरून एकत्र येतात. या सर्व ओबीसी जाती नऊ ते दहा दिवस एकत्र बसून खातात, नाचतात व देवी-देवतांचे एकत्र पूजनही करतात. या ओबीसी जातींच्या गल्ल्या-वस्त्या एकमेकांना खेटून असतात. माळी गल्ली कुठे संपते व कुंभार गल्ली कुठे सुरू होते याचा पत्ताच लागत नाही. आता ओबीसी कॅटेगरी म्हणून राखीव जागा मिळायला लागल्यापासून या जाती संघटनात्मक पातळीवर बऱ्यापैकी एक होत आहेत. ओबीसी मतदार म्हणून मतेही देतात. ओबीसी जातींचे वाढते ऐक्य पाहता ब्राह्मण व मराठांसारख्या सत्ताधारी जातींमध्ये भीती निर्माण होणे स्वाभाविक आहे. ओबीसींचे ऐक्य तोडण्यासाठी दिल्ली सरकारच्या सर्वोच्च पातळीवरून धोरणे आखली जात आहेत. रोहिणी आयोग हा याच षडयंत्राचा भाग आहे. ओबीसी, बलुतेदार, विश्वकर्मा, भटके विमुक्त असे अनेक संघटनात्मक तुकडे पाडून त्यांच्या नेत्यांना एकमेकांच्या विरोधात पेटविण्याचं काम देशभरात जोरात सुरू आहे. प्रत्येक जातीला वेगळे आरक्षण मागण्याची फूस लावून त्यांना ओबीसी कॅटेगरीतून वजा करण्याचं षडयंत्र सुरू आहे. धनगरांना आदिवासींमध्ये.